ठाकरे आणि शिंदे यांच्या सेनेत जोरदार वाद झाल्याची बातमी. प्रभादेवी सर्कलमध्ये सुशोभीकरणाच्या कामावर दोन्ही गटांमध्ये जोरदार हाणामारी. दादर पोलीस ठाण्यात दोन्ही पक्षांवर गुन्हा दाखल. मध्य railway तेरा ते चौदा सप्टेंबर रोजी वडाळा रोड येथे मानखुर्द दरम्यान हार्बर मार्गावर चौदा तासांचा वीज ब्लॅकआउट जाहीर केला. अनेक गाड्या रद्द करण्यात येणार आहे. गर्दीमुळे त्रास, लोकांनी डहाणू विरार local train सेवा वाढवण्यासाठी पंतप्रधान कार्यालयात रेल्वेमंत्री आणि मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिले. गाड्यांची वारंवारता वाढवण्याची मागणी केली. मुंबईतील एकशे पंचवीस वर्ष जुना एल्फिन्स्टन पूल आजपासून बंद, वाहतूक वळवणे सुरू. पुनर्विकासाच्या कामामुळे सामान्य प्रवाशांना अडचणींना सामोरे जावे लागणार. मुंबईकरांसाठी महत्त्वाची बातमी. आज शहरात हलका पाऊस, उद्यापासून मुसळधार पावसाची शक्यता. आयएमडीने तेरा आणि चौदा सप्टेंबर येलो अलर्ट जारी केला आहे. ठाणेकरांसाठी मोठी बातमी. प्रधानमंत्री ई-बस योजनेअंतर्गत टीएमसीला एकशे तेवीस नवीन बसे मिळणार, प्रवास होणार सोपा. पहलगाम दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ डोंबिवलीतील रहिवाशांनी भारत-पाकिस्तान क्रिकेट सामन्यावर बहिष्कार टाकला. हल्ल्यात डोंबिवलीतील तीन रहिवाशांचा मृत्यू, लोकांनी सामन्यावर व्यक्त केली आपली नाराजगी. ठाण्यातील घोडबंदर परिसरात वाहतूक कोंडी आणि खड्ड्यांमुळे त्रास, नागरिकांनी रस्त्यावर उतरले आणि निषेध नोंदवला. रोजच्या समस्यांवर लोकांचा रोष भडकला. भारत-पाकिस्तान सामन्यावर एआयएमआयएम नेते वरिस पठाण संतापले, म्हणाले, पहलगामच्या पीडितांना आपण काय उत्तर देणार? दहशतवादी देशासोबत सामना खेळणं देशद्रोह ठरेल. ऑनलाईन गेमिंग कायद्याअंतर्गत ड्रीम इलेव्हनसह चोवीस एक्स सेव्हन, गेमक्राफ्ट आणि mobile premier league M P L unicorn यादीतून बाहेर. लोकांना फसवणारे गेम बंद होणार आहेत. प्रसिद्ध अभिनेत्री करिश्मा शर्मा मुंबईत वेगाने चालणाऱ्या लोकल ट्रेनमधून पडली. ट्रेनमधून उतरताना तिचा तोल गेला. प्लॅटफॉर्मवर डोक्यावर पडली. अभिनेत्रीला रुग्णालयात दाखल करण्यात आले. पोलीस होण्याचे स्वप्न पूर्ण होणार. महाराष्ट्रात पंधरा हजार सहाशे एकतीस पदांवर भरती होणार. पंचवीस सप्टेंबरपासून अर्ज प्रक्रिया सुरू होणार. प्राणी हक्क कार्यकर्ते विजय रंगा यांच्यावर मुंबईत आरे कॉलनीमध्ये हल्ला, त्यांच्या गाडीवर तोडफोड, पोलीस आरोपींचा शोध घेत आहेत. पनवेल महानगरपालिकेने सर्व विभागांमध्ये रस्ते दुरुस्तीच्या कामात गती दिली. नागरिकांना खराब झालेल्या रस्त्यांची तक्रार करण्याचे आवाहन केले.
मुंबईच्या लालबागच्या राजाला भाविकांनी अर्पण केलेल्या दागिन्यांमधून एक पॉईंट पासष्ट कोटी रुपये जमले. एकशे आठ सोने-चांदीच्या वस्तूंचा लिलाव झाला. मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या उपस्थितीत मुंबई भाजपने महत्त्वाची बैठक, बीएमसी निवडणुकीसाठी आखली रणनीती. प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, मंत्री आशिष शेलार आणि मुंबई भाजपचे अध्यक्ष अमित साटम हेदेखील बैठकीला उपस्थित होते. मीरा भाईंदर आणि वसई विरार पोलिसांना मिळाली अत्याधुनिक शस्त्रे. नवीन फॉरेन्सिक व्हॅनमुळे पुरावे गोळा करण्यास मदत होईल, गुन्हेगारांना अटक करणे जलद होईल. सी पी राधाकृष्णन यांनी उपराष्ट्रपती म्हणून शपथ घेतली. राष्ट्रपती भवनात झालेल्या समारंभात सी पी राधाकृष्णन यांनी पंधरावे उपराष्ट्रपती म्हणून शपथ घेतली. मुंबईत सोन्या-चांदीच्या किमतीत बदल. दहा ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचा भाव एक लाख दोन हजार वर पोहोचला तर चांदीचा भाव एक लाख बत्तीस हजार रुपये प्रति किलोग्रॅमवर पोहोचला. नवी मुंबईतील बीएमसी कर्मचाऱ्यांना दहा लाख रुपयांची आर्थिक भरपाई मिळणार. नगरविकास विभागाने सिडकोच्या भरपाई प्रस्तावाला मान्यता दिली.